जळगावातल्या हॉटेलमध्ये चालणाऱ्या कुंटणखाण्यावर पोलिसांनी छापा टाकला. या छापेमारी दरम्यान पोलिसांना एक तरुणी सापडली. या तरुणीकडे पोलिसांनी तिची कागदपत्र मागितली, पण या तरुणीनं दिलेल्या माहितीमुळे एकच खळबळ उडाली. तरुणीची ओळख समजताच पोलीसही हादरले. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. खरं तर जळगाव ते भुसावळ राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या हॉटेल चित्रकूट इथं सुरू असलेल्या कुंटणखाण्यावर पोलिसांनी छापा टाकला. या छापेमारीमध्ये पोलिसांनी हॉटेल चालक, व्यवस्थापक आणि त्यांना मदत करणाऱ्या तीन जणांना अटक केली. पोलिसांनी या कारवाई दरम्यान हॉटेलमधून एका महिलेला आणि तिथून जवळच असलेल्या हॉटेल यश येथून अन्य एका तरुणीला ताब्यात घेतलं. या तरुणीची ओळख समजताच पोलीसही हादरले. जळगावच्या लॉजवर सापडलेली ही तरुणी बांगलादेशी नागरिक आहे. या बांगलादेशी तरुणीकडे भारतात येण्यासाठी लागणारे अधिकृत पासपोर्ट आणि विजासह कोणतीही कागदपत्र उपलब्ध नाहीयेत. जळगाव पोलिसांनी बांगलादेशी तरुणीसह अन्य एका महिलेला आशादीप वसतिगृहात रवाना केलंय. लॉजवर सापडलेली तरुणी बांगलादेशची राजधानी ढाकाची रहिवासी आहे. भारतात येण्यासाठी लागणारी अधिकृत पासपोर्ट, विजा आणि इतर कोणतीही कागदपत्र या महिलेकडे नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी हॉटेल चालक आणि व्यवस्थापकासह तिघांना अटक करण्यात आली आहे.